महाशिवरात्री पाटणेश्वराच्या दर्शनाला तुफान गर्दी.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पेण तालुक्यातील पाटणोळी या गावांमध्ये शिवशंभू पाटणेश्वराचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला दर्शन घेण्यासाठी तुफान गर्दी असते. पुरातन काळातील शिवाचं मंदिर गेल्या अनेक पिढ्या या मंदिराला तो तालुक्यातूनच नव्हे, जिल्ह्यातूनच नव्हे तर पूर्ण भारतातून लोक दर्शनासाठी पाटणेश्वराच्या इथे येतात. या शिवलिंगाची माहिती अशी आहे की शेती नांगरताना स्वयंभू शिवलिंग बाहेर निघाले व त्यानंतर मंदिराची स्थापना केली. स्वयंभू शिवलिंग हे दरवर्षीप्रमाणे ते वाढत चाललेलं आहे. अगोदरच्या मुखवटा आताच्या शिवलिंगाला बसत नाही असं पाटणोळी गावातील ग्रामस्थांनी सांगितलं. शिवलिंगाची वाढ होत आहे. गेल्या अनेक पिढ्या त्या गावातील पाटील कंपनी सेवाभावी करत आहेत. बारा ज्योतिर्लिंगापैकी हे एक पाटणोलीचं शिवलिंग आहे असंही सांगितलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी व श्रावण महिन्यामध्ये या मंदिरामध्ये पाटणोली गावांमध्ये लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात व स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेत असतात.
एक फोटो घेतो तुमचा जरा उभं.
बोल. नमस्कार. आज अ, महाशिवरात्रीच्या महापर्वणीच्या निमित्ताने तमाम अ, शिवभक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. महादेवाचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर असाच सदैव राहो अशीच त्याच्या चरणी प्रार्थना आणि आम्हा सर्व भक्तगणांकडनं त्याची सेवा आणि या विभागातील नागरिकांची सेवा, राष्ट्राची सेवा होत राहो, त्यांनी करून घ्यावी एवढीच अ, प्रार्थना त्याच्याशी त्याच्या चरणी करतो. हर हर महादेव.
जय भोलेनाथ. महाशिवरात्र या निमित्त पाटणेश्वर गावामध्ये आपण आहोत. अ, दादा, काय नाव आपलं?
माझे नाव आहे नवीन म्हात्रे.
आ, आपल्या या शिवमंदिराला अ, किती वर्ष झाली आणि किती वर्षापासून हा उत्सव चालू आहे?
साधारणतः या मंदिराला हा परंपरागत प्राचीन काळापासूनचं मंदिर आहे आणि या मंदिरात सर्व भाविक म्हणजे पूर्ण महाराष्ट्र सोडून इतर राज्यातील सुद्धा लोक या शिव मंदिरामध्ये श्रद्धेने आणि भावभक्तीने येतात. लोकांची अफाट अशी श्रद्धा या मंदिरामध्ये आहे. या मंदिराचं महत्त्व सांगायचं झालं तर प्राचीन काळामध्ये तिथे जे आता या अस्तित्वात मंदिर आहे या ठिकाणी पहिला एक शेत होतं आणि ते शेतामध्ये एक नांगरकी करत असताना त्याच्यामध्ये एका दगडाला असं नांगराचं फाळ असतं, ते ते फाळ लागलं आणि त्यातून असा पाण्यामध्ये रक्तस्रावासारखा लाल कलरचा रंग जमा झाला, पाणी संपूर्ण लाल भडक झाले. तर त्यांनी त्या नांगर धरणाऱ्या शेतकऱ्यांनी विचारलं तर आजूबाजूच्या लोकांना विचारलं की हे चमत्कार काय झाला आहे. आजूबाजूचे गावातील लोक आले तिथे आणि पाहतो तर संपूर्ण शेत लाल भडक झाले होते आणि तिथं त्यांनी पाहिलं तर तिथे एका शिवलिंगाला असा नांगराचा फाल लागून त्यामध्ये ते त्याच्या त्याच्यापासून ते सर्व लाल रंग तयार झाला होता, ते रक्ताचा स्राव असा ते केला. तर लोकांनी तिथेच हात जोडून नमस्कार केला आणि ठराविक काळामध्ये त्याच्या प्राणप्रतिष्ठाना करून हे श्री पाटणेश्वर मंदिर हे इथे आजवर आज उभं आहे आणि लोकांची अफाट अशी श्रद्धा या मंदिरावर आहे, या देवावर आहे. स्वयंभू असे हे पाटणेश्वर मंदिर आहे.
बारा ज्योतिर्लिंगापैकी हे एक अ, लिंग आहे असं पण म्हटलं जातं आहे.
साहजिकच आहे, जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगापैकी तसेच अनन्यसाधारण महत्व या आपल्या पाटणेश्वर लिंगाला आहे. त्यापैकीच एक मानलं तर काही वावगे ठरणार नाही. हे असे एक आपले पाटणेश्वर मंदिर आहे.
इथं नित्यनेमी पुजारी कोण असतो? आपल्या गावातलाच असतो का?
पुजारी आमच्या गावातीलच असतो. आम्ही स्वतः स्वतः पुजारी आहोत. या गावातील ठराविक लोक पुजारी म्हणून आहेत आणि त्याची जोपासना करतात. रोज भक्तिभाव दर सोमवारी शिव शिवलिंगाचा अभिषेक, आरती हे सतत चालतं.
अ, शिवरात्रीच्या ज्या लोकांना काय शुभेच्छा देणार?
शिवरात्रीच्या लोकांना अशा शुभेच्छा देत आहेत की संपूर्ण लोकांचे श्रद्धास्थान असणारे श्री पाटणेश्वर मंदिर, लोकांच्या भावभक्तीला नवसाला पावणारे. आता तुम्ही पाहत आहात, इथं आता तुला होत आहे. लोकांची अफाट अशी श्रद्धा आहे की लोकांचे लहान वयोवृद्ध यांची सगळ्यांची तुला होतं. लोकांना नवसाला पावणारा असा हा पाटणेश्वर मंदिर आहे, पाटणेश्वर भगवान आहे.
अ, पाटणेश्वरमध्ये पाटणेश्वर मंदिरामध्ये आपण आहात. आपल्यासमोर दादा होते, त्यांनी माहिती सांगितली अ, कशा पद्धतीने आणि किती वर्ष परंपरागत हा उत्सव चालू आहे महाशिवरात्रीचा. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.